नमस्कार मंडळी, कशा आसात? बरे मग बरे राहून माझे व्हिडिओ बघता तुम्ही मधुर आणि Madhur Jadhav blog या युट्यूब चॅनल तुमचं स्वागत करता. तर आज आम्ही इलेलो असू गंधर्वगडावर आणि काय आहे ना जो व्ह्यू दिसता ना तो तुमका दाखवला तुम्ही पण म्हणतालात मस्तच, मधुरन आज भारीच काम केलं असं म्हणतालात. आणि मस्तपैकी असं सगळी गावा बिवा दिसतात आणि थांबा तुमका दाखवायचंय तर बघा.
तर मंडळी बघू शकतात गडावरती त्यांच्यानी नाचण्याची शेती केलेली असा बघू शकतात. आम्ही मस्त की शेतात न चलतो हा. तर म्हणजे आता आम्ही आहे ना इलेलो असू खाली व्हायच आणि बघू शकता हे वाट गेलेली हा. आणि ह्या पायऱ्यांवरसून आमका वरती चढाचा असा, बघूया आमच्याकडसून होता काय. तर पहिला तुझं ह्याचं इतक्या काय टेन्शन नाही होत, बघू शकतात आरामा. अरे झाला संपला ह्याच्यासाठी, फक्त आता माझंच या अवघड हा. तर बघूया मंडळी, ट्राय करूया आपण. तर मंडळी हे पायऱ्या बघू शकता तुम्ही कशा असतात ते, ह्याच्यावर मी चढूचा प्रयत्न करतोय. हर हर महादेव. आई शपथ. हो बघ कसला धाक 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 आता बाय नेऊन वाऱ्या पण खूप डेंजर. तर मंडळी फायनली वरती हे थांब रे, फायनली वरती इलेला असं आणि हायना जो व्ह्यू दिसता ना श्या हा तुमका दाखवते एक मिनिट. फायनली मंडळी आम्ही वरती पोचलेलो असं बघू शकतात. आणि हे ना अशी खालना वाट होती ती आणि हय लिहिलेला तटबंदी कडे पायदात गेला आता सगळा. आणि बघू शकतात आम्ही तटबंदीवरती लिहिलो असो. आणि हे बघू शकतात तो मग अशी आम्ही इलो तो रस्तो. आणि आता आम्ही तटबंदीवरती असो बघू शकतात. हाय ना कसला मस्त दिसता ना, काय सांगू तुमका. तर मंडळी आहे ना खाली वाट असा, बघूया जाऊन आहे ना खाली काय असा. हे ये बे खाली जाऊया. आई शपथ, गड चढना. तर मंडळी बघू शकतात आहे त्यांच्यानी शेती वगैरे केलेली हा. बघ खाली येण्याचा फायदो काय रे या. तर मंडळी या काय या बघूया चला भुतूर जाऊन.
शपथ काय रे हे, आयुष्य वाट आहे आईला शपथ खतरनाक,
पहारा देण्याची वाट असणार.
अंगावर काटा इलो कसला हा बघ रे.
पहारा देण्याची वाट आहे.
बघू शकतो मंडळी, मी म्हटलंय फक्त ह्या इतक्याच असताना आहे ना भाऊ, मागा वाटलं इतक्याच हा या आपटला, मागा वाटलं या इतक्याच हा, पण पुढे बघू शकता त्या असं अजून. वा बघ रे, बघ तू विचार कर, तूच सांग मला इथनं आहे ना तुका कळला काय भुतूर काय असता शकता असं? बघ तर बाहेर बघायला काय कळणार नाही, पण आतमध्ये बघ. <laughs> मंडळी याचा डोक्या आपटला. <laughs> तर मंडळी बघू शकतात या साईडसून असो गोल आकार, म्हणजे तुमका लक्षात येईल असतला की ह्यो बुरुजा बघू शकतात आहे ना. पण व्ह्यू बघू शकतात कसलं दिसतं, पावसाचं वातावरण हा, परत सूर्य पण इलो हा, काय क्लायमेट झाला मस्तच. बघू शकतात तटबंदी हा कसला खोला रे. चला तटबंदीवरून आणि पुढे पुढे जाऊया आम्ही, काय काय दिसतं बघूया आणखी. तर मंडळी आणखी पुढे येलो आणि हाय पण तसाच काहीतरी हा, बघूया थांबा काय हा. बघू शकतो आई शपथ, हे पण तसंच आहे रे. जाऊया खाली. तर मंडळी आणखी वाट पुढे येलो आणि हाय पण एक बुरुजा बघू शकता तुम्ही. आई शपथ, अरे पडतंय. हे बघू शकता तुम्ही तटबंदी आहे. आणि हे बघू शकता असं गोल हे ना असं काय ते असं गोल बुरुजा. आणि हा लिवलेला पण होता असणार, गेला आता. बघू शकतो. अरे यांचा कसं झाला आहे, तटबंदी आहेत ते खाली गेले आहेत आणि ही सगळी जमीन वरती आली, त्यामुळे हे कळणार नाही. तर मंडळी चलत चलत आम्ही पुढे गेलेलो असू आणि हे बघू शकतात तुम्ही मस्तपैकी अशी तटबंदी आहे. आणि हे ना बघू शकता तुम्ही पहारेकऱ्यांसाठी बघू शकता, आहे ना डायरेक्ट रस्तो दिसता.
आम्ही आपल्या जागा का खबर पडले, जागाच आहे की इकडे पुढे मंदिर बांधल्यावर का
इकडे साईडला होत. हे गावचं गावच्या पद्धतीचा आहे सोडा ह्याच्या.
प्राचीन मंदिर म्हटलं आणि किल्ला ते प्राचीन मंदिर बांधलं चांगलं आहे.
होय.
आम्ही आता दोन.
तर मंडळी आम्ही वायजात पुढे गेलो, इतके दमले ना, चलो चला. या बघू शकता ह्या लिहिलेला शौच कुंभ. दाखवता शिवाजी महाराजांच्या काळातला शौच कुंभ. सगळी थंड वातावरण आहे रे. तर मंडळी आम्ही फिरत फिरत हैतागत पोचलेलो असू आणि अजून किल्लो खूप आहे, म्हणजे ही बॉट बघू शकता तुम्ही, तर त्या टोकापर्यंत अजून किल्लो खूप असो नाही म्हणता अजून चार पाच किलोमीटर, पण आता आमची कॅपॅसिटी नाही हा तितके लांब जाऊची, त्याच्यामुळे आम्ही आयना फिरतो हा. आणि काय काय गडावरती असं बघूया, मंदिर आहे का आता मंदिर एक बघूया आणि पुढे जाऊया. चला. नाही म्हटलं तर ह्यात तितकं आता प्रूफ असा गडावर जुनं पुराणं होऊ शकतो. तर मंडळी ह्या तुमका माहीत असं का दोन दगड माहीत असत तुमका, नाही माहिती तर सांगतोय. ह्याच्यात ठेवायचं पाणी आणि थंय कपडे धुवायचे आणि ह्याच्यातून पाणी घेऊन ते कपडे धुवायचे असं ते म्हणजे असत ते ह्या होती पहिला होऊ शकतात. म्हणजे दगडात पाणी आहे साठवची कशी तला होऊ शकतात. काय डोक्या होत असतं ना तेव्हा. तर मंडळी ह्यो त्यांचं गाव असा आणि मगाशी आमका येताना ह्या मंदिर दिसलेला, पण आम्ही थांबाक नाही, आता इलो आणि आता थांबतो, बघूया मंदिरात जाऊया. श्रीदेव चाळोबा प्रसन्न. लोकांच्या म्हणण्यानुसार ह्या पण मंदिर प्राचीनच होता, पण या मंदिराचं काम केल्यामुळे मंदिर पण मस्तच असा. आणि बघू शकता पिंडी गणपती वगैरे मस्तच. आणि त्यासाठी पण बघू शकता नंदी हा. बघूया थांबा जवळ जाऊन. तर मंडळी आणि एक महादेवाचं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही, बघू शकता ते नंदी असा. तर मंडळी मस्तपैकी GANDHARVAGAD आम्ही फिरायला निघलो असो, म्हणजे पूर्ण खूप मोठा होतो पण आम्ही नॉर्मली फिरलेलो असू. आणि आता मस्तपैकी मंदिराच्या हैसर येऊन बसलेला असू आराम करू आणि थोड्या वेळ बसतो आणि मग जातो आम्ही. तर गंधर्वगडचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटाय पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.